अरे दमाने पिकी जरा.
संपला.
संपला होय.
मस्त बनवला होता चहा.
हा मग
हा
चल ना कुठतरी फिरायला.
कुठं फिरायला कशाला आता, किती ऊन आहे. आणि मागच्या गेलो तुम्ही पिक्चरला, आता बघितलं ना पिक्चर?
पिक्चर बघितला नाही?
नाही बघितलं होय?
बघितला मी पिक्चर
काय शिट, कोपऱ्यातून नाही दिसत चांगला आहे ना.
नाही.
बरं मी जाऊ का? ते एक तर आमचा तंबू यायचा रणगाडा इकडे आज उधळत बिदळत कुठं उधळत आहे ती.
आणि मसाडावानीच उधळतीन बाबा आले तर.
हा जाऊ का मी मग? ते लय वेळ झाला इकडेच आहे.
ए गप बस, कुठं चालला लगेच? बस की गडी बर.
जा मला हे नको, मला घरी चक्कर मारून यावं लागेल त्याशिवाय नाही.
बरं ऐक ना, तुला तोंड काळं पडलेलं दिसत नाही का माझं?
काय कोणाचं मग कशाला उन्हात हिंडत, ती सावलीत बसत जा ना.
Fair Lovely आणून दे म्हणा.
अरे आता मी आणू Fair Lovely.
दिकी आणून. मी कुठे जाऊ दुकानात तिकडे?
हे नको जाऊ तू लो दुकानात, तिकडे लोक बघत आहेत.
हा हा लगेच ये घेऊ, लगेच ये घेऊ.
मी येतो घेऊन Fair Lovely मग. हा जाऊ का मग?
जा मग काय आता, तुला म्हणलं फिरायचं तर नको म्हणतोय ना.
आलो मी तो टपक्यात तुला देतो आणि मग मी जाईन. नाही जाऊ ना नंतर कधीतरी थोड्या वेळाने. हा म्हणजे ते Fair Lovely आणून देतो आणि बघतो घरचा तंबू आमचा तापलेला आहे का नाही, त्याला बघून मग येतो.
थो थोड्या वेळाने तुझा तंबू कधी बी तापलेलाच असतो.
झालं मारते येऊ का?
हा ये ये मग.
हा भले बाहेर नको बसू, घरात बस, काळी पडशील अजून. Fair Lovely चार पाच लागते. हा आलोच मी.
टूप आणून दे का बारकी आणतो?
हा हा टूप आणतो, बघतो ते को- कोणती दुकानात ते आणतो. हा जाऊ का?
हा लवकर आण.
हा
चला मी बी जाते, काय करू बाहेर बसून.
बाळा लय बोर झालं राव.
कसं काय रे?
अरे ती रागेची मिळून आहे ना शेवटी महिना झाले गेली राव, करमत नाही आता गावात. ते अजून एक टावका आलाय बरं का गावात.
चला भाऊ, ते जावं लागेल आपल्याला ते एकदा घेऊन.
आई तुला दाखवीन मी नंतर. हा दाखवीन दाखवीन लय भारी.
नक्की दाखव मला.
हा ए, हा, हा, हा. कुठं आहे?
<laughs> ए, तुम्ही इकडे काय करताय?
बसलोय बुवा आम्ही.
बसा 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 बसा.
हा अरे रांगे हे.
कोण आहे पण हे? अरे हा हा
अरे कमून आउटवानी वागतो
आता आउट बाळे. बरं कुठं चालला?
ते आपलं ते ते, अं, ते हा हा ते बायकोला ना Fair Lovely घ्यायला चाललंय.
आहे
बायकोला किती वाली टोप घेऊन आलाय?
हा बादली नाही, दहा वालीच टूप घेणार आहे मग तेवढेच.
हा मग मी तेच म्हटलं पूर्ण कधी पाच धावाली
<laughs> नाही पुरती पुरती.
नाही नाही त्या
हा
पुरते
बायकोला मोठी लागेल, मोठी टूब नाही.
हा, नाही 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 मग बारके येऊ का? गडबड आहे मला थोडी.
हा तुला नाही गडबड आहे माहिती आहे.
हा
अरे बायकोचं बैल आहे हा.
हा बायकोला लय मोठी टूब लागेल याच्या.
जाऊन दे, आपल्याला काय करायचंय.
बरं ती दाखव मला तिचं.
हा तुला दाखीन मी.
दाखव चल चल मग, चल.
ओ भाऊजी,
का हो?
तुम्ही आमच्या यांना पाहिलं का?
पाहिलं म्हणजे बघितलं का? म्हणजे तुम्ही फिरायचा प्लॅन करा आणि आम्हाला म्हणा पाहिलं का?
तुम्ही सांगितलं नाही,
कसला
मज्जा आहे आता.
मग तुम्ही फिरायला जाणार आहे ना?
फिरायला जाणार आहे?
मग
नाही हो, आज काही नाही सांगितलं मी.
बघा आता आता हा मेकअपचं सामान आणायला
तुम्ही दुकानात पाठवलं त्याला मेकअपचं सामान आहे दुकानात.
मी कधी पाठवलं?
तर तो तर आता Fair Lovely घ्यायला गेलाय तिकडं.
पण मी नाही सांगितलं त्यांना.
चांगली मोठी टूप आणा गेला ते फॅरन लावलीची.
हा
बाई कुणाला लावायची आता ती?
आता आम्हाला काय माहिती बा, तुम्ही तुमचं बघा, आम्हाला काम आहेत.
आम्हाला काय माहिती.
चल.
एकटेच होते का ते?
हा एकटा लय मजेत होता ते चांगला.
हा एकटाच होता. चल चल बघा.
मी कधी पाठवलं बाई यांना? हेच ना त्या टवळीच्याच घरी गेले असणार आहे. बघतेच मी त्यांना आता.
ऐ ऐ पिंट्या, ते Fair Lovely दे बरं दहाची. बस बस तेवढंच दे, अजून काय दुकान नेतो काय? वीस रुपयात दे लवकर, गडबड आहे. हा रुपा आता अजून गोरी रुपा आ गया तेरा फुपा. रुपा, ए रुपू, रुपूले आता तुझं रूप तर लय खुलन. ए आणली बघ Fair Lovely. रुपे, रुपे, अरे तू तू काय करते इकडं?
मी काय करते म्हणजे तुम्ही काय करताय इकडं?
ते ते अरे अरे हे काय तंबू इकडं काय? अरे आलतो
मी थांबू का?
अरे तुझा
नाही मी सहज आलतो असंच.
सहज कशाला मग ती फेरायला लावली कशाला आणली इकडं?
कोणाची? ते आपली नाही, हिची पडली होती, जात जात मग देत होतो हिला.
मग कुणाची आहे?
तुझा डोल डंफर इकडं आला आणि माझ्यावरच ऊस उपासलाय.
ए तोंड बंद कर तुझं, मला डोल डंपर म्हणती तू चवळीची शेंग.
हायच मी चवळी शेंग.
अरे काय कशाला भांडता?
हा
अरे पण मी
कशाला बांधता माझी
म्हणूनच फेरायला लावली लागती तुला तोंड गोरा करायला, मला तरी नाही लागत.
लागतीच. हा तुला ते फेर लवलीचा एवढा असा हे आणून द्यावा लागल.
मला नाही, ते बघ माझ्या नवऱ्यानेच आणली आता तुझ्यासाठी एवढा मोठी.
अरे
एवढी मोठी नाही ती एवढीशीच आहे.
अरे मग ते तुला तुला तर आणायची होती, तिथं मोठी नव्हती, त्यांना म्हणलं मग चांगलं मोठी द्या, ते म्हणले एवढं मोठं.
खोटं बोलू नका.
एवढी मोठी लावायच लागत असन रोज.
<laughs> पण तू कशाला आली इकडे मोकर लोकांच्या दारात? तुला काय वाटतं की नाही?
मी वॉकर लोकांच्या दारात आली, तुम्ही कशाला आता लोकांच्या दारात आणि लोकांची हमाली करता?
मी कुठं, मी चाललो होतो असं सर, त्याच्यामुळे आलो मी, नाही तर मला काय
सहज सहज चालले म्हणून काय तिचे काम करता का?
कोण तू कोण ही बाई? ते तू कधी काम केलं की मी नाही ना, काही संबंध नाही.
कधी केलंय? आज उगा त्याला सांगितलं म्हणून त्यांनी आणून दिलंय.
हा तू हा तू सांगितलं नाही नाही तू शपथ नाही, तू मरू शपथ नाही.
आज नेहमीच झालंय आता.
मी तर
हे बाबा माझी शपथ घेताय, मला मारताय का?
मरू शपथ नाही.
नाही बरं होईल ते, मी कशाला मारीन तुला?
मला तर तुम्ही कधी पावडरचा डबा बी आणून देत नाही ना कुठली क्रीम.
अरे पण एवढं नसतं क्रीम, ते किती लागेल तुला, त्याच्यामुळे नाही आण.
मग हिला बरं दिली आणून चटवीला.
ए सटवी पिटवी म्हणत नाही जात, कान पाडा तू वाजवीन.
गप्प आहेस तू, माझ्याशी मला डंबलडोर म्हटली.
अरे
अरे हायस तू डंपर.
गप्प का तू? मी डंपर तर तू काळी.
असू दे, मी काळी तर काळी.
अरे पण कशाला भांडतं लोक तुला?
कशाला भांडता माझी तू?
अरे अरे लोकांच्या दारात येऊन असं भांडू नये, मी ते सांगतो लोकांच्या दारात.
गप, तुला तर काय कळतच नाही.
ए मला काय समजून सांगताय तुम्ही? तिला सांगा जरा.
मग
हा मला समजून सांगा, तुला एक जणू काय अक्कल घेऊन आली देवाकडनं.
आणि तुला अक्कल घेऊन आली म्हणून नवऱ्याचा संसार तोडून आली इकडं
हा तुझा साव
अरे ते
दुसऱ्याच्या संसारात काड्या करायला.
तुझा तुझा नवरा तू चांगला समजत असची ना तर इकडे आलाच नसता त्यो.
अरे काय कशाला?
बघा बघा कशी बोलती मला चरा चरा. काही वाटतंय का तुम्हाला?
खायला तरी घालती त्याला, वाळून गेलाय पार त्यो.
सांगा की खायला नाही घालत का मी तुम्हाला?
अरे एवढं काय कांटाळ बसायला लागलं? नका भांडून राव.
काय मार खायला घालती काय रोज?
हा ते तुम्हा मारा भाऊ तिकडे काय करा ते करा, मला काय घेणं नाही, चाललो मी.
हे
चटवे तुझ्यामुळेच गेला माझा नवरा निघून.
हा मग तू बी जा ना, माझ्या दारात कशाला उभा राहिली?
टवळी कुणीकडची सारखी सारखी माझ्या घरात वाट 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 करते.
निघ. हा, तू आली माझ्या घरात, निघ निघ. पहिली निघ निघ पहिली.
मग माझ्या नवऱ्याला कशाला फेरायला लावली, आणायला लावली ती? माझ्या नवऱ्याचीच आहे, मी घेऊनच जाणार आहे, तुझी थोडी नाही.
काय बाई आई? जाऊ दे तिकडे, ह्यांच्या नादी लागणं चुकीचं आहे.